100% निधी मिळालाच पाहिजे. निधी द्या, निधी द्या, 100% निधी मिळालाच पाहिजे. 100% निधी मिळालाच पाहिजे. 100% निधी मिळालाच पाहिजे.
अरे निधी आमच्या हक्काचा, अरे निधी आमच्या हक्काचा, 100% निधी, 100% निधी.
फेब्रुवारी महिन्यापासून, फेब्रुवारी महिन्यात आमच्या ठेकेदारांना पैसे मिळाले तेव्हासुद्धा आम्हाला अत्यल्प प्रमाणात निधी देण्यात आलेला होता. म्हणजे एकूण जी आमच्या सगळ्या ठेकेदारांची मागणी होती, जी आम्ही कामं केलेली आहेत त्याची जी देयकं होती त्या देयकांच्या 10 ते 12% त्या रकमेचेच आम्हाला पेमेंट मिळाले होते. मग त्यावेळेला आम्ही हा आंदोलनाचा पवित्रा घेतलेला होता. परंतु तेव्हा आम्हाला असं सांगण्यात आलं की तुम्हाला लवकरात लवकर मार्चमध्ये आम्ही जास्तीत जास्त निधी तुमचा देऊन तुम्हाला तुमचे बिलं नील करू. पण त्याच्यानंतर आज तागायत आम्हाला पैसे मिळालेले नाही. आमच्या देयकांच्या प्रमाणात जे पैसे द्यायला पाहिजे होते ते सरकारने आम्हाला दिलेले नाही. आणि काल परवा जो निधी आला तो सुद्धा आम्हाला परत अत्यल्प प्रमाणात आलेला आहे. त्याच्यामुळे अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे की सगळेच ठेकेदार हे बँकांकडनं कर्ज काढून किंवा इतर कुठल्याही संस्थेकडून कर्ज काढून कामं करत आहेत. आता परिस्थिती अशी आहे की नवीन नवीन मशिनरी घेणे, नवीन नवीन प्रकारच्या ज्या आम्हाला यंत्रसामुग्री लागतात त्या खरेदी करणे, या सगळ्यांसाठी आम्हाला CCची गरज पडते, बँकेच्या कर्जाची गरज पडते. आता त्या कर्जाचे हप्ते भरणेसुद्धा ठेकेदारांना हे नामुष्कीचे झालेले आहे. तर सरकार वारंवार असं ठेकेदारांबद्दलच का धोरण घेते याच्याबद्दल आम्हाला सरकारला जाब विचारायचा आहे. मग आमची मागणी आहे यावेळेला की सरकारने 100% आमचा निधी देऊन आमचे सर्व जी देयके आहेत ती त्यांनी 100% निधी देऊन पूर्ण करावी. बघा, शेवटी आम्ही सुद्धा शासनाकडून जे पैसे मिळणार, आम्ही 100 रुपयाचं काम केलेलं आहे. शासन जर आम्हाला 15-20 रुपये देईल तर आम्ही पुढची कामं कशा पद्धतीने करायची? जर सरकारने आम्हाला पूर्ण पैसे दिले तर आम्ही पुढची कामं करू शकतो. आता असं ऐकण्यात येत आहे की पुन्हा जळगाव जिल्ह्यामध्ये 700 ते 800 कोटी रुपयाची कामं मंजूर केली जात आहेत. आता जर पावसाळी अधिवेशनामध्ये आता जर मागचेच पैसे आमचे मिळाले नाही, परत पुन्हा 800 कोटीची कामं करायची, मग जर अशी परिस्थिती निर्माण झाली तर आम्हाला मग नाईलाजाने काम बंद करावे लागेल आणि त्याशिवाय दुसरा कुठलाच पर्याय राहणार नाही.
कसं आहे, आमचे वरिष्ठ त्याचप्रमाणे बाकीचे आमदार साहेब, मंत्रिमंडळ साहेब, सगळ्यांचं असं म्हणणं आहे की ह्या अधिवेशनामध्ये आम्ही तुमच्या सगळ्यांसाठी प्रयत्न करू आणि तुम्हाला जास्तीत जास्त म्हणजे 100% निधी देण्याचा प्रयत्न करू. पण आता मागील 6 महिन्यापासनं म्हणण्यापेक्षा मागील वर्षापासून आम्ही असं झेलत आहोत. म्हणजे ठेकेदारांच्याच बाबतीत असा निर्णय होतो की जसं आपण डाऊन पेमेंट देतो तसं 15-20% ठेकेदाराला दिले जातात आणि परत पुढचं काम करण्यासाठी मग दबाव टाकण्यात येतो.
अपने पूरे परिवार के साथ Jhulelal day night water park चले?
हाँ, पर कैसे?
आसान है, जलगांव में पहली बार Jhulelal day night water park Jalgaon city से पिक एंड ड्रॉप की सुविधा जो शुरू हो गई है.
पर पर्सन सिर्फ 699 में पिक एंड ड्रॉप के साथ वाटर पार्क में पूरे राइड्स भी एंजॉय करो और पेट भर लंच या डिनर का भी आनंद उठाओ.
पिक एंड ड्रॉप के लिए आज ही संपर्क करें 9890770859.
Jhulelal water park and resort, Anubhuti school के पीछे, शिरसोली रोड, जलगांव.